प्रश्न क्रमांक 2. वाघावर सध्या कोणाचा कंट्रोल आहे हे अस्पष्ट आहे. चला चला, प्रश्न क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 2.
अध्यक्ष महाराज, प्रश्न क्रमांक 8412.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महाराज, आपण राजकीय नेत्यांना निवडणुकीला उभं राहण्यासाठी शिक्षण अनिवार्य केलं नाही, पण एखादा इंजिनियर असेल, एखादा अधिकारी असेल.
पॉइंट ऑफ काय आहे?
मुख्यमंत्र्यांनाचा टोमणा नाही ना?
नाही ना, आता वाघाचा विषय संपलाय. चला सुधीर भाऊ बोला.
अहो, ते वाघाची शेळी झाली.
आपण
अध्यक्ष महाराज,
वाघांबद्दल सर्वात जास्त माहिती त्यांना आहे.
अध्यक्ष महाराज, आपण संविधानामध्ये
खाली बसून बोलू नका आव्हाड साहेब, खाली बसून बोलू नका.
अध्यक्ष महाराज, संविधानामध्ये निवडणुकीला उभं राहणाऱ्या उमेदवाराला शिक्षण अनिवार्य केलं नाही.